नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत साठी आनंदाची आणि दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी बातमीचे स्पष्टीकरण करतो आहे. तर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी ब्रेकिंग न्यूज. 1 फेब्रुवारीला ती आले समोर नवी अपडेट. चला तर पाहूया बातमीचे शीर्षक. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी ब्रेकिंग न्यूज. 1 फेब्रुवारीला मिळणार 3 लाभ, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत. 1 फेब्रुवारीला अर्थसंकल्प सादर होणार, टॅक्स रिझीम मध्ये मोठा बदल होणार, तर निवृत्ती वेतनही बदलणार. चला तर पाहू ही आनंदाची बातमी. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहूया. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. 1 फेब्रुवारीला केंद्र सरकारचा पहिला अर्थसंकल्प सादर होणार आहे आणि या अर्थसंकल्पाकडून काय काय अपेक्षा पूर्ण होणार आहेत या संदर्भामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. निवृत्ती वेतनात चांगली वाढ होणार. निवृत्ती वेतन योजनेत मासिक निवृत्ती वेतन वाढण्याची तरतूद केली जाऊ शकते. तसे झाल्यास किमान मासिक निवृत्ती वेतन आता 7,500 केले जाण्याची शक्यता आहे. असे झाल्यास EPS 95च्या पेन्शनधारकांसाठी मोठा फायदा होणार आहे. 60 वर्ष आणि त्याहून अधिक वयाच्या ज्येष्ठ नागरिकांसाठी होणार फायदा. 60 वर्ष आणि त्याहून अधिक वयाच्या ज्येष्ठ नागरिकांसाठी स्वतंत्र स्लॅब तयार करण्याची शिफारस तज्ज्ञांनी केली आहे. आता यामध्ये उच्च सूट मर्यादा किंवा टॅक्स कमी कर किंवा कमी दर, कर दर कमी सुद्धा असू शकतो. टॅक्स स्लॅब मध्ये होणार बदल. वार्षिक उत्पन्न 15 ते 20 लाख रुपये असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी टॅक्स स्लॅब कमी केला जाण्याची शक्यता आहे. सध्याच्या घडीला ओल्ड टॅक्स रिझीम आणि न्यू टॅक्स रिझीम या दोन प्रणाली आहेत. आता यामध्ये सुद्धा बदल होण्याची शक्यता वर्तवली जातात आणि करिता म्हणून Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे आणि अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असल्यामुळे आपणासाठी व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much watching this video. Best of luck for your future life.